ओबीसी आरक्षणाचा निर्णय झाल्याशिवाय कोणत्याही निवडणुका होऊ देणार नाही असा इशारा काँग्रेस नेते Vijay Wadettiwar दिलाय. ओबीसीचं आरक्षण डावलून निवडणुका घेतल्या तर ओबीसी समाज सहन करणार नाही असाही इशारा वडेट्टीवारांनी दिलाय.
आरक्षणाच्या संदर्भात पूर्वीप्रमाणे ओबीसीचं आरक्षण निर्णय झाल्याशिवाय किंवा तो दिल्याशिवाय कुठल्याही निवडणुका राज्यात होऊ देणार नाही. ओबीसीचा आरक्षण डावलून जर सरकार निवडणुका घेत असेल तर त्या महाराष्ट्रातील ओबीसी समाज हे सहन करणार नाही, कारण साधारणतः पन्नास हजार जागा महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीच्या हक्काच्या आहेत.
Zee चोवीस तास.